स्पर्धा परीक्षा करण्यासाठी दोन वडील व्यक्तींचा मी म्हणेल की खूप मोठा सहभाग आहे. एक वडील व्यक्ती म्हणजे माझे स्वतःचे वडील आणि दुसरे वडील व्यक्ती म्हणजे चाणक्याचे आपले सगळ्यांचे वडील म्हणजे आदरणीय धर्माधिकारी सर. दोन हजार सतराची माझी पहिली प्रिलिम्स होती. ती पहिली प्रिलिम्स मी क्लिअर केली आणि मला खूप छान कॉन्फिडन्स आला की अरे आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण लवकरात लवकर यश मिळवू शकतो. या परिवाराचा मी भाग आहे याचा मला खूप जास्त आनंद आहे.
अक्षता अढागळे. अक्षता म्हसाळा रायगड येथील आहे. अक्षताचं बॅचलर ऑफ आर्किटेक्चर झालं आहे. अक्षताने आपल्याकडे M P S C comprehensive course केलेला आहे आणि अक्षता आपल्याकडे फॅकल्टी म्हणून सुद्धा कार्यरत आहे. अक्षताचे पती विनायक लंगोटे याचे आईवडील इथे आज उपस्थित आहेत. विनायक आपला Chanakya Mandal परिवारचा कार्यकर्ता अधिकारी म्हणून नाबार्डमध्ये ग्रेड ए सर्व्हिसमध्ये आत्ता कार्यरत आहे. अक्षता आपल्या सर्वांशी काही शब्द बोलेल.
सर्वांना नमस्ते. आदरणीय व्यासपीठ, इथे असलेले सर्व मान्यवर, आदरणीय सर, सर्वांचे पालक आणि विद्यार्थी, आणि पुढच्या वर्षी मी सुद्धा या स्टेजवर येऊन असाच अभिनंदनाचा कार्यक्रम स्वीकारेल माझ्या मम्मी पप्पांना घेऊन, ते बसलेले तुम्ही सगळे ॲस्पिरंट्स. खरं तर अशी इच्छा बाळगायला खरंच काही हरकत नाही आहे, कारण माझा पण प्रवास कुठेतरी असाच झाला होता. म्हणजे मी पलीकडे होते आणि इथं येण्याची इच्छा मला जशी तुम्हाला सगळ्यांना आहे तशी मला पण होती, पण माझा थोडा वेगळ्या प्रकारे प्रवास सुरू झाला होता. तर स्पर्धा परीक्षा करणं हे लहानपणापासूनचं माझं काही स्वप्न नव्हतं. तर ही स्पर्धा परीक्षा करण्यासाठी दोन वडील व्यक्तींचा मी म्हणेल की खूप मोठा सहभाग आहे. एक वडील व्यक्ती म्हणजे माझे स्वतःचे वडील आणि दुसरे वडील व्यक्ती म्हणजे चाणक्याचे आपले सगळ्यांचे वडील म्हणजे आदरणीय धर्माधिकारी सर. तर ते कसे हे तुम्हाला एक छोटंसं स्टोरीमधून सांगते. मी न म्हसळ्याची आहे, जसं आत्ता दादांनी सांगितलं. मी नववीमध्ये असतानाच ठरवलं होतं की मला अकरावी बारावीला फर्ग्युसन कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि पुण्यामध्ये यायचं आहे. ते मी आले, माझं अकरावी बारावी झालं आणि लहानपणापासूनच आर्टिस्टिक कल असल्यामुळे मला तशीच कुठली तरी फील्ड मला ग्रॅज्युएशन म्हणून करायची होती आणि तसं मी आर्किटेक्चर करायचं ठरवलं.
आर्किटेक्चर हे एकूण पाच वर्षाचं असतं. पूर्ण पाच वर्ष झाल्यानंतर मला माझे वडील म्हणाले की आपण आता तुझं ग्रॅज्युएशन झालं आहे तर स्पर्धा परीक्षेबद्दल थोडी माहिती घे, पुण्यातच आहेस तर, आणि बघ परीक्षा, स्पर्धा परीक्षा देऊन बघ म्हणून. तर मी त्यांना म्हटलं हां ठीक आहे चालेल, माझं थिसिस वगैरे कंप्लीट झालं की मी लक्ष देते. तर हे एक वडील इथे आहेत आणि आता दुसरे वडील जय भारत जय जगत सीझन वन, ज्याला सर सीझन वन म्हणतात, दोन हजार सोळा जानेवारी. तर ते जय भारत जय जगतचे पोस्टर्स पुण्यामध्ये सगळीकडे लागले होते आणि जाता येता मला ते दिसत होते. आणि त्याचे विषय तुम्ही जर जय भारत जय जगत सिरीज बघितली असेल तर त्याचे विषय म्हणजे असे स्पर्धा परीक्षेला आपल्याला खूप महत्त्वाचे आणि एनीवेज ते महत्त्वाचे असे विषय होते. तर मला स्पर्धा परीक्षा किंवा Chanakya Mandal Pariwar याच्याबद्दल तशी काही फारशी माहिती नव्हती. तोपर्यंत मला पुण्यात येऊन सात वर्ष झाले होते, पण मला तशी काही माहिती नव्हती. तर ते विषय वाचून आणि त्याचे जे वक्ते आहेत श्री Avinash धर्माधिकारी, असं वाचून मला वाटलं की हे अविनाश धर्माधिकारी म्हणजे मी मुळात मी रायगडची असल्यामुळे आम्हाला धर्माधिकारी या नावाबद्दल थोडं एक वेगळं आकर्षण आहे. तुम्हाला अप्पासाहेब धर्माधिकारी, नानासाहेब धर्माधिकारी तुम्ही ऐकलं असेल, ते मूळचे रायगडचे आहेत, तर त्यांचं निरूपण वगैरे ते लहानपणी कधीतरी ऐकलं. तर मी ते तसं रिलेशन लावलं की अच्छा हे तसे असतील म्हणजे हे लेक्चर्स खूप छान असतील, तर आपण या लेक्चर्सला जाऊया. तर पहिले पहिलं लेक्चर, दुसरं, जसे जसे लेक्चर्स सहा लेक्चर्स संपले तर मला असं झालं की आपण आत्तापर्यंत खूप वेगळ्या विश्वात राहत होतो आणि जसं म्हणतात ना इग्नोरन्स is bliss, तशा जगात आपण राहत होतो आणि हे वेगळंच जग आहे जे सरांच्या तोंडून ऐकायला मिळतंय किंवा आणि आपण या सगळ्यांना अनभिज्ञ आहोत. तर ते बघ ते ऐकून मला असं झालं की नाही, आपल्याला सुद्धा स्पर्धा परीक्षा तर नक्की द्यायची आहे आणि याच व्यक्तीकडून शिकायचं आहे आपल्याला की नेमकं काय कसं असणार आहे. म्हणून मग मी माझं रिसर्च ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जून जुलैमध्ये कोर्सला ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतलं दोन हजार सतराची माझी पहिली प्रिलिम्स होती, ती पहिली प्रिलिम्स मी क्लिअर केली आणि मला खूप छान कॉन्फिडन्स आला की अरे आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण लवकरात लवकर यश मिळवू शकतो. खरं तर तसं झालं नाही. दोन हजार सतरापासून मला आत्ता म्हणजे दोन हजार बावीसच्या इंटरव्ह्यूमध्ये दोन हजार चोवीस साली पोस्ट मिळाली. बरीच वर्ष गेली इथे बसलेल्या अधिकाऱ्यांच्या मानाने, पण ठीक आहे झालं. तर दोन हजार बावीसला दिलेला इंटरव्ह्यू हा माझा तिसरा इंटरव्ह्यू होता. दोन हजार ह्याच्या आधी पण मी दोन इंटरव्ह्यू दिले, पण प्रत्येक वेळेस ना दोन मार्क, सव्वा दोन मार्क असे ते कमी मार्क्स मिळत होते मला. यावेळेस मी ठरवलं होतं की नाही आपल्याला खूप छान अभ्यास करायचा आहे, आधीही ठरवलंच होतं पण ते कसं तरी झालं नाही. मग ते मार्क्स थोडे मला कमी मिळाले आणि दोन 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 मार्काने माझी प्रिलिम्स राहत होती. तर त्याचं मलाही असं वाटतं की त्याच्यासाठी सुद्धा पुन्हा इथे सरांचाच रेफरन्स मला नक्की द्यावा असं वाटेल.
ते जेव्हा एक याच्या आधीच्या दोन इंटरव्ह्यूच्या वेळेस मी मॉक इंटरव्ह्यू तर चाणक्यमध्ये देतच होते, पण त्या दोन्ही वेळेस असं झालं होतं की दिल्लीचे इंटरव्ह्यूसुद्धा असायचे, कारण मग यू पी एस सीचे इंटरव्ह्यू चालू होते म्हणून. तर जेव्हा मी मॉक डेट दिलेली असेल नेमकं त्याच दिवशी सर दिल्लीला असायचे. आणि या तिसऱ्या वेळेस असं झालं की तिसऱ्या वेळेस पण डेट दिली पण पुन्हा ते जुळून आलं नाही. तर माझ्या मनात ती धाकधूक होती, कदाचित सरांकडे इंटरव्ह्यू देत नाही आहे, मॉक देत नाही आहे, सरांचा आशीर्वाद घेत नाही आहे, म्हणून ते कुठंतरी राहत होती. तिसऱ्या वेळेसही तसंच झालं. थोडंसं मनात तसं आलंच होतं, पण म्हटलं नाही, काहीतरी चांगलं होईल असं वाटलं मला. आणि ते चांगलं असं झालं की मी इंटरव्ह्यूच्या डेटला अकरा जानेवारीला माझा इंटरव्ह्यू होता आणि इंटरव्ह्यू पॅनलवरती होते श्री पांढरपट्टे सर. तर पांढरपट्टे सर कसं असतं, तुम्ही तुमचा ग्रॅज्युएशन कधी झालं आहे आणि आत्तापर्यंत जर खूप मोठा गॅप असेल ना तर तो जरा जस्टिफाय करायला लागतो की तुम्ही मधल्या वर्षात काय केलं असेल, हे काही ॲस्पिरंट्सला नक्की माहिती असेल. तर माझा तर गॅप तो बराच दिसत होता. तर पांढरपट्टे सरांनी मला विचारलं, ॲक्च्युली पांढरपट्टे सर हे जेव्हा स धर्माधिकारी सर रायगडचे कलेक्टर होते त्यावेळेस त्यांनी सोबत काम केलेलं आहे, म्हणून पांढरपट्टे सरांना सर माहिती होते, म्हणजे सरांच्या कामाबद्दल माहिती होतं. मग त्यांनी मला इंटरव्ह्यूमध्ये विचारलं की मग तुम्ही गेल्या वर्षभरामध्ये काय केलं. तर मी जेव्हापासून चाणक्यमध्ये दोन हजार सोळा सतराचा कोर्स केला आहे त्या कोर्सनंतर मी कधी बाहेरच आले नाही आहे चाणक्यमधून. येईल ते कदाचित आत्ता येईल, म्हणजे आत्ता येईल म्हणजे फिजिकली येईल, मा म्हणजे डोक्याने तर तिकडेच असेल. तर त्यांनी मला विचारलं एवढी वर्ष तुम्ही काय केलं. तर मी तिथे चाणक्यमध्ये दोन हजार सोळापासून मॅगझिन असेल किंवा अजून फॅकल्टी असेल, हे सगळं काम मी तिकडे करतच होते. मी ते त्यांना सांगितलं, मी त्यांना सांगितलं की सर मी चाणक्य एका संस्थे पुण्यातल्या एका संस्थेमध्ये फॅकल्टी म्हणून काम करते. त्यांनी कुठली कुठली संस्था विचारलं, तर मला थोडं मनात नाव सांगू नको असं होतं, पण एकदा रोहिणी ताईशी चर्चा केली होती तर ताई म्हणाली होती की वेळ आली तर आपण नाव सांगू शकतो, कारण एक चांगला इम्पॅक्ट नक्कीच पडतो. मग मी सांगितलं की पुण्यातली Chanakya Mandal Pariwar, ती मी सांगितलं. आणि मग त्यांनी एकदम आपुलकीने विचारलं, अच्छा म्हणजे Avinash Dharmadhikari sir का? म्हटलं हो. तर सर कसे आहेत असंही त्यांनी विचारलं. म्हटलं सर छान आहेत. सर तास घेतात का, स इथे तास घेतात का सर रेग्युलर? तर मी म्हटलं हो, प्रत्येक बॅचवर किंवा प्रत्येक कोर्सवर सर तास घेतात. एवढे दोन प्रश्न झाले, त्यांनी एक छान स्माईल दिली आणि माझा इंटरव्ह्यू संपला. तर हा खरंच मला असं वाटतं की आधीच्या दोन वेळेस मला म दोन दोन मार्कांनी मी मार्क खात होते, पण आता मला खूप चांगले मार्क त्यांनी दिले. आणि यावेळेस तसंही प्रिपरेशनही चांगलंच झालं होतं. आणि मग यावेळेस मग मी मला उपशिक्षणाची पोस्ट मिळाली आणि मी इथपर्यंत पोहोचले.
तर अशा प्रकारे चाणक्याचा मी या स्पर्धा परीक्षेमध्ये उतरल्यापासून खूपच महत्त्वाचं योगदान आहे. इथले व्यक्ती म्हणजे इथे जी काम करणारे जे ताई दादा आहेत ते तुम्हाला कुठल्याही टप्प्यावर नक्कीच मदत करतात. मी स्पेशली अभिजित दादाचं नाव तर नक्की घेईल, त्याने एक मोठ्या भावासारखा नेहमी इथं हात दिलेला आहे. एक तुफान तुफान एनर्जीने काम करणारी रोहिणीताई, ती सुद्धा म्हणजे तिच्यासारखं काम करण्याची इच्छा नेहमीच होते. आणि मजा पण करायची पण अभ्यासही करायचा, ह्या दोन्ही गोष्टी कशा सांभाळायच्या हे आम्ही मयूरकडून तर नक्की शिकलोय. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावरती चाणक्य मंडळाचा खूप मोठा हातभार आहे आणि मला आभार तर नक्कीच मानायचे नाही आहेत, पण या परिवाराचा मी भाग आहे याचा मला खूप जास्त आनंद आहे. एवढं बोलून मी थांबते. Thank you.